पैठण तालुक्यातील ढोरकीन येथील सर्व धर्मियांचे दैवत राजा बागस्वार यांच्या उर्साला बुधवारपासून मानाच्या कावडीने प्रारंभ झाला. हा उरूस चार दिवस भरगच्च कार्यक्रमाने संपन्न होत असून या उर्सात मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी येत असतात. ढोरकीन येथील सर्वधर्मीयांचे दैवत असलेले राजबागसवार यांचा उरूस गुढीपाडवा झाल्यानंतर जो गुरुवार येईल त्या दिवशी गेल्या अनेक वर्षांपासून साजरा करण्यात येतो. ढोरकीन येथील राजा बागस्वार यांच्या उर्सास पौराणिक ऐतिहासिक परंपरेमुळे परिसरातील सर्व जाती धर्माचे लोक गोदावरीचे पवित्र पाणी पायी घेऊन येतात आणि समाधीला महाजलाभिषेक घालतात. या कावडीचा मान ढोरकीन येथील माळी समाजाचे भुजबळ या घराण्याकडे अनेक वर्षांपासून चालत आलाय. या कावडीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. जे भक्त कावड घेऊन गोदावरीचे पाणी आणतात त्यांच्यासाठी ढोरकीन गावातील नागरिक जेवणाचा कार्यक्रम ठेवतात. यावर्षी असंख्य कावडीने समाधीवर महाजलाभिषेक करण्यात आलाय. सायंकाळी संदलचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. हा संदल राजबागस्वार मंदिराचे पुजारी पठाण यांच्या घरासमोरून निघणार होता. या दरगाहची पूजा अर्चा गेल्या अनेक वर्षांपासून पठाण घराण्याकडे आहे. दरगाहाला इनामी जमीन सुद्धा आहे. गुरुवारी मुख्य उरूस असून रात्री संदल निघणार होती. शुक्रवारी कुस्ती हंगामासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून पहिलवान आपली हजेरी लावणार आहेत. या पहिलवानांना कुस्ती जिंकल्यानंतर हजारोने बक्षिसांचे वितरण होणार आहे. राजा बागस्वार यांच्या उर्साच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत यंत्रणा सक्रिय कार्य करत आहे. Satish Sundar, M C N news, Dhorkin, Paithan.